समझ
नमस्कार, आपण पाहताय ATN Marathi news channel.
नीति नहीं आता है, भगवान समान कोई नीति नहीं जानता है, भगवान समान किसी को परमार्थ नहीं आता है।
आपण सध्या आहोत अहमदपूर शहरातील निजवंत नगर येथील जो भरलेला राम दरबार आहे.
राम जी की जितना बात कोई स्वार्थी भी नहीं है। राम जी भगवान को वैसे कोई नीति नहीं जानता है, नीति नहीं जानता है और इसीलिए भगवान राम का राज्य है, राम राज्य जो भगवान की राम राज्य है
गेल्या 4 दिवसापासून या ठिकाणी विविध कार्यक्रमाचं आयोजन लातूर जिल्ह्याचे खासदार सुधाकर शृंगारे यांच्या संकल्पनेतून हा राम दरबार उभारण्यात आलेला आहे.
और कहा जा रहा है
19 तारखेपासून ते आज 22 तारखेपर्यंत ज्या कार्यक्रमाची प्रतीक्षा सबंध महाराष्ट्राला किंवा सबंध जिल्ह्याला जे लागून राहिली होती, अयोध्या मंदिरातील प्रभू श्री रामाच्या मूर्तीची आज प्रतिष्ठापना अयोध्या या नगरीमध्ये होत आहे.
राम का जो राज है
त्याच अनुषंगाने अहमदपूर शहरामध्ये खासदार सुधाकर शृंगारे यांच्या माध्यमातून हा उभारलेला राम दरबार या ठिकाणी अनेक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने 2,30,000 दिव्याच्या पणतीच्या रांगोळीतून प्रभू श्रीराम, सीता, लक्ष्मण आणि हनुमंतरायाचे प्रतिमाचं या ठिकाणी भव्य प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे. गेल्या 4 दिवसापासून अनेक विविध कार्यक्रम या ठिकाणी. आजच्या कार्यक्रमामध्ये मुख्यत्वे हेलिकॉप्टरद्वारे या प्रतिमेवर पुष्पवृष्टी करण्यात आली. त्याचबरोबर 5000 हायड्रोजन फुगे हे हवेमध्ये सोडून या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात आला. शहरामध्ये मुख्य चौकामध्ये मोठ्या LED टीव्हीवर अयोध्या मंदिरातील थेट प्रक्षेपणाची या भाविक भक्तांसाठी पाहण्यासाठी खास व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर व्यापारी महासंघाच्या वतीनं अन्नछत्र उभारण्यात आलेलं आहे. येणाऱ्या भाविक भक्तांसाठी या ठिकाणी प्रत्येकाला या प्रसादाचा, महाप्रसादाचा लाभ घेता यावा यासाठी व्यवस्थाही करण्यात आली. तर आपण पाहू शकता या मुख्य दरबारामध्ये सुद्धा 2 ठिकाणी मोठ्या LED TV लावून प्रभू रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठेचा थेट लाईव्ह पाहण्याची या ठिकाणी संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
आज समस्त भारतवर्षामध्ये आनंदोत्सव साजरा केला जात आहे. प्रभू श्रीरामाची स्थापना अयोध्येमध्ये होत आहे. त्या आनंदामध्ये अहमदपूर व्यापारी महासंघ देखील सहभागी झाला असून अहमदपूर व्यापारी महासंघातर्फे थोडगा रोड, राम दरबार आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दिवसभर महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे आणि पूर्ण व्यापारी महासंघ हिरारीने पूर्ण आनंदोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करत आहे आणि पूर्ण जनतेमध्ये आणि शुभेच्छा, पूर्ण जोश आहे. सर्व बांधवांना, भारतवर्षीयांना अहमदपूर व्यापारी महासंघातर्फे राम जन्मोत्सव, राम स्थापने निमित्ताने शुभेच्छा.
जय श्रीराम. सबंध हिंदुस्थानमध्येच नव्हे तर जगामध्ये आजचा हा श्रीराम रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा संपूर्ण जगामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते ठीक 12:29 ते 12:32 म्हणजे एका मिनिटामध्ये ही प्राणप्रतिष्ठा आहे. त्या सर्वांचाच आपण अभिनंदनच करणार आहोत. सगळं जगभर अभिनंदन आहे. त्याच अनुषंगाने त्या सपोर्ट म्हणून राजूर शहरवासियांच्या तर्फे राजूर शहर परिसरातील सर्व व्यापारी बांधवातर्फे आज आपण शिवाजी चौकामध्ये या राम दरबार, राम मंदिर संपूर्ण राजूर शहरामध्ये प्रसाद महाप्रसादाची सोय केलेली आहे आणि यालाच आपण सर्व नागरिकांनी, प्रवाशांनी, राम भक्तांनी सहकार्य करावं आणि शांततेनं आपला प्रसाद ग्रहण करावा ही राजूरवासीय पूर्ण व्यापारी महासंघातर्फे आपल्याला नम्र विनंती आहे. जय श्रीराम.
या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त भारत संबंध भारतीयांना हार्दिक शुभेच्छा अहमदपूर व्यापारी संघातर्फे देतो. सर्व व्यापारी महासंघातर्फे तयार केलेला प्रसादाचं सर्व अहमदपूर वासियांनी प्रसाद ग्रहण करावं ही सर्वांना मी आवाहन करतो. धन्यवाद.
आजचा दिवस म्हणजे सुवर्ण महोत्सवी नोंद करावा असा दिवस, की श्री रामप्रभू यांच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त अयोध्येमध्ये त्यांच्या बालरूपी प्रतिष्ठेची स्थापना करण्यात येणार आहे. त्यानिमित्त अहमदपूरमध्ये पूर्ण व्यापारी महासंघाच्या वतीने सर्व अहमदपूर परिसरातील सर्व जनतेला आणि रामभक्तांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी सर्वांनी या प्रसादाचा लाभ घ्यावा. जय श्रीराम.
राजूर शहरामध्ये संबंध व्यापारी संघाच्या वतीने महाप्रसाद ठेवला आहे, त्या महाप्रसादाचा लाभ घ्यावा. जय श्रीराम.
तर या होत्या व्यापारी महासंघाच्या प्रतिक्रिया. सबंध तालुकाभरातील येणाऱ्या भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. या संपूर्ण महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा असं व्यापारी संघाच्या वतीनं आवाहन करण्यात आलेलं आहे. अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी पाहत राहा ATN मराठीसाठी गणेश मुंडेसह मी भीमराव कांबळे, अहमदपूर, जिल्हा लातूर.